ते तर पिशीच घेऊन येत आहे सध्या, बाजाराची पिशी, त्याच्यात कागद. बघा बघा मला कशा शिव्या देतात. कशाला बोलवतो रे मग? कशाला मराठ्याचं वाटत जातो? आजची पिशा घेतल्या, काही दिवसाने तुटलेल्या चपला, केळाचे सालपटे तो जवळच मिळणार. तू थांब थोडं, तुला म्हणलं होतं नादी लागू नको, मी लई नमुना बेकारी. तुला आत्ताच खाल्लेला पचाना तर नंतर कसं व्हायचं बाबा तू? तुला आत्ताच पचा नाही. अरे त्याला समर्थ, मी तुम टेन्शन ना घेऊ, त्याला आत्ता उलटा पालथा करतो. त्याचं काय काय म्हणा करू. आता कशा आवाजात बोलतोय बारीक असा, जस काय कळले कधी त्याला. जरा साहेब म्हणतोय आता महिन्यात नीट राहायला असता दुसरं जमलं. आळी वळवळ करते शेपटाची, दिसतंय बी कसलं का रंगनाथ रंगनाथ रंग बदलणारा काय रंग आहे. गप मारायचं.